आपण प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. यांची खूण आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. सगळ्यात महत्वाचा विषय की आता फुरसुंगी आणि देवाची रोडी हे नगर परिषदेत होण्यासाठी सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असेल आणि मगरीच्या तोंडातून म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे मगरीच्या तोंडातून हे जे फुरसुंगी गाव बाहेर काढलं ते पुरंदर हवेलीचे दैवत Maharashtra राज्याचे माजी जलसंपदा जलसंधारण राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या मार्फत आपण ते पुणे महानगरपालिकेची गावं गेली होती ती गावं आपण पुणे महानगरपालिकेच्या म्हणजे थोडक्यात मगरीच्या तोंडातून आपण हात घालून बाहेर काढली ती का काढली? तर ज्यावेळेस फुरसुंगी आणि फुरसुंगी ग्रामपंचायत होती, फुरसुंगी ग्रामपंचायत ही आशिया खंडातील आणि महाराष्ट्रातील ही सगळ्यात महत्वाची आणि मोठी ग्रामपंचायत होती. फुरसुंगी नंतर न वाघोली. तर फुरसुंगीचा इतिहास सांगायला गेलं तर फुरसुंगीची ओळख हे फुरसुंगीचा कांदा आणि ऊस हा संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे. तसं फुरसुंगीची ओळख त्या फुरसुंगीमध्ये जेवढे बी राजकीय व्यक्ती आतापर्यंत होऊन गेलेले आहेत तर या व्यक्तीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार नऊ साली भगवा हा विजयबापू शिवतारे यांनी फडकावला. तर त्यावेळेस विजयबापू शिवतारे यांनी जो आपला संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालखी मार्ग आहे आळंदी ते पंढरपूर हा तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा मंजूर केला. जो मागच्या काळात जरी मंजूर झालेला असेल तर त्याचा फॉलोअप अधिवेशनात बांधून बापूंनी बापूंच्या माध्यमातून सगळा तो पालखी रोड तो बापूंनी मंजूर केला. त्याच्यानंतर फुरसुंगी गेले सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष म्हणजे चालू तारखेला आता सत्तावीस अठ्ठावीस वर्षापर्यंत जो पुणे महानगरपालिकेचा जो कचरा होता तो पहिला कोथरूडला कचरा डेपो होता. त्यावेळेस तत्कालीन तिथं कोण आमदार होतं, कोण खासदार होतं, कोण नगरसेवक होतं हे आपल्या संपूर्ण लोकांना माहिती आहे. तर तो कचरा डेपो राडारोडा आपल्या फुरसुंगी गावावरती आणून टाकला गेला. त्यामुळे संपूर्ण फुरसुंगीतील विहिरी असतील, कॅनॉल असतील, पाण्याचे सगळे सोर्सेस खराब झाले. त्याच्यामुळे गावाचं कमीत कमी वीस वर्ष नुकसान झालेले आहे. ते लिचडचं जर पाणी तुम्ही पाहिलं त्या लिचडच्या पाण्यामध्ये एक पाय जर ठेवला तर तुमचा पाय शंभर टक्के साडणार, इतकं घाण पाणी येते. तर ते म्हणजे कचरा डेपोच आहे ना कॅन्टीनच्या माध्यमातून तो संपूर्ण कचरा समजा शंभर टन कचरा आला तर तो शंभर टन कचऱ्यावरती प्रक्रिया करून तो शंभर टन कचरा आउटलेट करून खतासाठी बाहेर गेला. त्याच्यामुळं बऱ्यापैकी बापूंच्या माध्यमातून कचरा डेपोचा हे विषय मार्गी लागला. त्याच्यानंतर संपूर्ण फुरसुंगीतील ओढे झाले असतील म्हणजे सांगायला गेलं तर फुरसुंगीतील मला वाटतं बस स्टॉप पाच एखादा पूल समजा काही लोकांनी केला असेल, वीस वर्ष ते खासदार आहे, आम्हाला त्यांच्यावर काय बोलायचं नाही, पण गेल्या सोळा वर्षापासून बापू आमदार आहेत. तर बापूंच्या माध्यमातून आता चालू कंडिशनला मी सांगतो की ढेकराईनगरला जाताना जर हरपळे वस्ती हरपळे पार्क करून आपण जाताना जो शंकरनाना हरपळे यांचा ओढा आहे शिवशंकर मंगल कार्यालय, तर त्या ओढ्यावरती अक्षरशः लहान मुलं असतील, गावातील वृद्ध महिला असतील किंवा लेडीज असतील, हे जाता येताना आहे ना अक्षरशः पडत होते.
ऍक्टिवावर जर एखादी लेडीज बारक्या बाळाला घेऊन चालली तर पाय टाकावला ना तर ते पोरगं ते खड्डा त्या घाण लिचडच्या पाण्यात पडत होतं. तर आता चालू तारखेला एक कोटी सहा लाख रुपये बापूंनी फंड तो मंजूर करून त्या ब्रिजचं सुद्धा काम आता हे आचारसंहिता संपल्याच्या नंतर चालू होईल. दुसरा साळोबाच्या वड्यावरील पूल पस्तीस लाख रुपये विजय बापू शिवतारेच्या माध्यमातून मंजूर झाले. त्यानंतर फुरसुंगी गावातून आपण चंदवाडीकडे जाताना विनायक भाऊ हरपळ यांचं घर आहे, त्या घराच्या शेजारी जो कॅनॉल आहे, जुना कॅनॉल म्हणजे मुळा मोठा डावा कालवा, त्या डाव्या कालव्यावरती सुद्धा तो पस्तीस लाख रुपयाचा पूल हा विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून झालेला आहे. त्यानंतर नवीन कॅनॉल म्हणजे पवाराळीतून आपण ह्याच्याकडे येताना काळेंचं घर आहे, तर तो मेन ब्रिज आहे, दीड कोटी रुपये विजय बापू शिवतारे यांनी ते मंजूर करून तो पूल सुद्धा विषय मार्गी लावला. त्या काळेंच्या घरापासून ते मांजरवाट रोड, तर तो अख्खा रोड कमीत कमी दीड कोटी रुपये सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं हे विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून काम झाले. त्याच्यानंतर न परदेमा एकशे छत्तीस देवाची उरुळी पोलीस चौकीची बॅक साईड ते परदेशी माळा हा संपूर्ण रोड विजय बापू शिवतारेच्या माध्यमातून झाला. तर त्यावेळेस तो रोड पंधरा फूट होता. तर लोकांचं म्हणणं असं होतं की बाबा भविष्यात हा रिंग रोडला अटॅच होणारा रोड आहे, तर हा कमीत कमी वीस ते पंचवीस फुटाचा रोड करावा. तर आम्ही सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं तिथे दोन अडीच कोटीचं मेजरमेंट केलं होतं, तर दोन अडीच कोटी रुपयात तो अख्खा रोड होत नव्हता. तर आम्ही उरुळी पोलीस चौकीपासून ते संपूर्ण परदेशी माळा म्हणजे जो फुरसुंगी वडकी रोड आहे रेल्वे क्रॉसिंगचा, तो संपूर्ण डांबरीकरणाचा रोड हा विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून झाला. थोडीफार मदत बापूंच्या पत्राने पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून थोडाफार फंड सुद्धा आपण तो घेतलाय, ते आपण मान्य करू. सगळ्यात महत्वाचा विषय की ह्या कचरा डेपोमुळे जे पाण्याचे सोर्सेस खराब झाली, तर त्या पाण्याचे सोर्सेस खराब झाल्यामुळे समजा आमची गावची विहीर आहे, त्या गावच्या विहिरीतून आमच्या गावाला समजा हरपळे, गामठे, पवार, चोरघडे, चंद बारा बोलू ते अठरा पगड जाती आमच्या गावात राहतात. आमच्या गावात कुठेही जाती धर्म भेद कसला काही प्रकार होत नाही. फक्त विकासाच्या मुद्द्यावरती गेलं तर आमचं गाव हे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे. पण आता काय झालं, राजकारणामुळे प्रत्येकाने वाटून घेतलेलं आहे. पण विकास म्हणलं तर विजय बापू शिवतारे, आणि विजय बापू शिवतारे म्हणलं तर धनुष्यबाण, आणि धनुष्यबाणाचे आपले आता नगराध्यक्ष जे उमेदवार असतील तर ते महेंद्र हरिभाऊ सरोदे यांची ओळख सांगायची गेली तर सरांबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमी. ते एक शिक्षक आहेत आणि सगळ्यात महत्वाचा विषय त्यांची प्रतिमा अतिशय समाजामध्ये चांगली आहे आणि लोकांविषयी आणि चांगलं काम करण्याविषयी त्यांची तळमळ आहे. त्यामुळे गेल्या सोळा सतरा वर्षात आम्ही आमच्यासारख्या छोट्या छोट्या पोरांनी, जेव्हा माझं वय सोळा होतं त्यावेळेस पासून मी विजय बापू शिवतारेंबरोबर फिरतोय. आज माझं वय छत्तीस झाले, म्हणजे कंप्लीट सोळा वर्ष मी बापूंबरोबर आहे. तर सोळा वर्षात आम्ही काय कामं केली, मी टाइम्स ऑफ मिनिट अधिवेशनातील तुम्हाला तारीख बी सांगू शकतो. पण इथून पुढे जे अजेंडा करायचा नगर परिषदेच्या माध्यमातून, तर जो आवाढव्य टॅक्स येत होता फुरसुंगी गावाला, म्हणजे एका गुंठ्यात समजा एक गुंठा एखाद्या व्यक्तीने घेतला दहा लाख रुपयाचा, तर त्या दहा लाख रुपयाच्या एक गुंठ्याला वर्षाला टॅक्स येतो ग्रामपंचायतनुसार समजा चार हजार पाच हजार. तर ह्या मगरीच्या तोंडात ह्या लोकांनी गावं घालवली. तर गावं घालवल्यामुळे नुकसान काय झालं की जिथं पाच हजार रुपये टॅक्स येत होता तर ह्यांच्या चुकीच्या ध्येय धोरणामुळे त्या एका एका व्यक्तीला एका गुंठ्याला पन्नास हजार रुपये वर्षाला तिने टॅक्स दिला. म्हणजे थोडक्यात तो भाड्याने राहायला लागलं, त्याला तिथं राहायला लागलं. तर आमचे आता प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहेत गणेश बाळासू कामटे असतील, प्रभाग क्रमांक आठचे जे मिसेस मोनिका पवार, निलेश शेठ पवार असतील, अमित राजे गोरे असतील, कपिल बाडळे असतील, हे संपूर्ण मंडळी फुरसुंगीतील अशी ठराविक मंडळी सर असतील, या सगळ्यांनी नगर परिषदेत गाव घेण्यासाठी इतकं आवड हवे म्हणजे रात्रंदिवस मंत्रालय आणि फुरसुंगी, फुरसुंगी आणि मंत्रालय दोन्ही कधी अकराला जाऊन आले का आम्ही ना कंटिन्यू फॉलोअप घेतला आणि नगर परिषद ही केली. तर नगर परिषद केल्याच्या नंतर जो काय फंड येईल तर त्या फंडाच्या माध्यमातून आम्ही जेवढा विकास करता येईल तो शंभर टक्के विकास करणारच आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस विजय बापू शिवतारे ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री होते त्यावेळेस बबनराव लोणीकर सुद्धा मंत्री होते, पाणी पुरवठा मंत्री, आणि गुलाबराव आबा पाटील सुद्धा मंत्री होते, राज्यमंत्री. तर त्यावेळेस एमजीपीची मुख्यमंत्री पेयजल योजना ही एमजीपीची त्र्याण्णव कोटीची योजना ही विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून आम्ही मंजूर केली. त्यानंतर पुणे महानगरपालिकेचे सुद्धा वीस पंचवीस कोटी बापूंच्या पात्राने आम्ही घेतले. तर ती योजना योजना करताना तर तो काय केलेला चाळीस लाख लिटरचा पाण्याचा टँक असेल, फुरसुंगी गावातील जी जुनी सरकारी दवाखान्याची जागा होती ती सरकारी दवाखान्याची जागाची जुनी टाकी, ती टाकी अतिशय जीर्ण झालेली आहे, पडाय झालेली आहे. तर ती जिल्हा परिषदची जागा परत वर्ग करून तिथं मोठी टाकी करण्याचं काम, तिथं चोपन्न लाख रुपये चलन भरलं गेलं. ती सरकारी जागा, जिल्हा परिषदेची जागा इरिगेशन डिपार्टमेंटला वर्ग करताना सुद्धा आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो. म्हणजे आम्ही फक्त वरच्यावर बोलत नाही, लोकांच्या घरात नळापर्यंत विजय बापू शिवतारे आहेत, लोकांच्या घरातील नळापर्यंत महेंद्र हरिभाऊ सरोदे आहेत आणि लोकांच्या घराघरात शिवसेना आणि भाजपचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे आहेत. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे, विकास म्हणलं तर विजय बापू, आणि इथून पुढे जर विकासाचा अजेंडा राबवायचा असेल तर आपल्याला शंभर टक्के महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करावं लागणारच आहे आणि ते विजयी होणारच आहे. आजच मी तारीख सांगतो. आणि इथून पुढच्या काळात फुरसुंगी गावातील प्रमुख विषय आहेत, टीपी असेल, डीपी असेल किंवा गावातील आता समजा नगर परिषदेचा तुरळक स्टाफ आहे, तो परमनंट स्टाफ आल्याच्या नंतर गावातील समजा पाण्याची थोडीफार कुठं अडचण असेल तर आता काही वाड्या वस्ती आहेत, हुंडेकरी वस्ती असेल, चंदवाडी असेल, बेंदवाडी असेल, गांधणखेडा असेल, खंडोबाचा माळ असेल, आता भरपूर परिसर आहे की त्या परिसरामध्ये पाईपची लाईन गेलेली नाहीये. तर आता विरोधकांचं काय झालंय की बघा तुम्हाला पाणी दिलंय का, आम्ही पाणी देऊ, तुम्ही पाणी देऊ शकत नाही. जसं पुरंदरमध्ये दुष्काळात जन्मलो पण दुष्काळात मरणार नाही, विजय बापूचं ब्रीदवाक्य होतं, म्हणजे पंचनामा तू विकासनामा हे बापूंनी पुस्तक छापलं होतं. ज्या वेळेस तीन टीएमसी हक्काचं पाणी विजय बापू शिवतारेंच्या माध्यमातून गुंजवणी धरणावर जे आम्ही आंदोलन केलं तिथं सुद्धा काही गोष्टी त्रास झाला, तर लोक म्हणले गुंजवणीचं पाणी येत नसतं. विजय बापूंनी पालखी मैदानात गेले त्या काळात आठ दिवस आंदोलन केलं, अक्षरशः आठ दिवसात त्यांनी पाण्याचा एकही कण ग्रहण न करता आंदोलन केलं. साडेसात किलो वजन बापूंचं कमी झालं. आज जो बापूंना डायलिसिसचा त्रास आहे किडनीचा, त्यावेळेस आंदोलन केलं, त्यामुळे बापूंना त्रास झाला. त्यावेळेस आमचे शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा फोन आला की बापूंना फोन केल्यानंतर ते बापूंना म्हणले, बापू हे आंदोलन उपोषण हे आपल्या रक्तात नाही, मिळत नसेल ना तर शिवसेनेच्या पद्धतीने उतरा. तर ते टीएमसीचं पाणी आज रोजी तुम्ही पाहताय, दहा वर्षांनी का व्हायना सगळ्या वाड्या वस्त्यांवर शंभर गावं असतील, साडेतीनशे वाड्या असतील, म्हणजे सासवडपासून जर तुम्ही चालू केलं तर मिऱ्यापर्यंत, सासवडपासून चालू केलं तर बिवरीपर्यंत, सासवडपासून चालू केलं तर कापूरवळपर्यंत, सासवडपासून चालू केलं तर झेंडेवाडीपर्यंत, सासवडपासून चालू केलं तर राजुरी, पारगाव मेमर, संपूर्ण परिसरामध्ये पाईपलाईन वाढल्याच्या वाड्या वस्त्यांवर पाईपलाईन पडलेली. तसंच आपण महेंद्र सरांच्या मार्फत जी शंभर किलोमीटरची एक्स्ट्रा पाईपलाईन मंजूर केलेली एमजीपीची मुख्यमंत्री पेयजल योजना, तर ती पाईपलाईन जी आता आहेत ते तर मंजुरी होईलच, ते सरांच्या माध्यमातून आपण घराघरात वाड्या वस्त्यांवर पाणी पोहोचवण्याचं काम करू. कचऱ्याच्या गाड्या आज आहेत, जातात, पण प्रत्येक एरियामध्ये ते सुद्धा कचऱ्याचं डायव्हर्शन करू. राहिला विषय टॅक्सचा, आज जर तुम्ही शिवसेना आणि भाजपचे आमचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना मतदान केलं तर हा टॅक्स ग्रामपंचायत सारखाच तुम्हाला कंटिन्यू राहील. पण भविष्यात जर तुम्ही कोणाला निवडून द्यासाल नाही दिसाल हा तुमचा विषय. आणि जर त्यांनी भविष्यात परत जर नगर परिषदेचं नगरपालिकेत महानगरपालिकेचा त्यांनी ठराव केला तर ह्याला जबाबदार तुम्ही राहील. मग स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती दोंडा फाडून घेण्यापेक्षा आहे ना, मी तर डायरेक्ट म्हणतो शिवसेना बीजेपीचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना प्रचंड मताने विजयी करा. आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक शिवसेनेच्या उमेदवाराला विजयी करा आणि शिवसेना आणि भाजपचे नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार हे महेंद्र हरिभाऊ सरोदे. बाकीच्या खालच्या वार्डात प्रत्येक ठिकाणी आमचे शिवसेनेचे उमेदवार आहे, काही ठिकाणी बीजेपीचे आहेत, ते त्या पद्धतीने लोक काम करतायत. पण माझं सांगण्याचा उद्देश एकच आहे की आज जर ही वेळ गेली तर ही वेळ पुढच्या पाच वर्षानंतर नाही येणार नाही. गेल्या दहा वर्षापासून पुणे महानगरपालिकेचं भूत जे आपल्या उरावर बसलेलं आहे तर त्या भूताने आपल्याला काय काय त्रास दिलेला आहे. अक्षरशः लोकांनी व्याजाने पैसे घालून टॅक्स भरलाय, चोपन्न लाख रुपये टॅक्स, सत्तावन्न लाख रुपये टॅक्स. अहो एवढा टॅक्स भरण्यापेक्षा त्यांनी सुखसुविधा दिल्या काय? ग्रामपंचायत असताना विजय बापू शिवतारेंच्या माध्यमात पंचायत पंचायत समितीची सत्ता होती, जिल्हा परिषद सत्ता होती, या सगळ्या विषयी आपण केलेले आहेत. तर आता इथून पुढे जे आपल्याला काम करायचंय ते फक्त आणि फक्त बीजेपी आणि शिवसेना, शिवसेना आणि बीजेपीचे फक्त नगराध्यक्षाचे अधिकृत उमेदवार महेंद्र हरिभाऊ सरोदे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. वार्ड नंबर सात मध्ये राणीताई बाळासाहेब हरपळे तसेच संतोष खंडू आपनावे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. प्रभाग क्रमांक आठ मध्ये गणेश बाळा सुकांते तसेच खालचा उमेदवार मोनिका निलेश पवार यांना प्रचंड बहुमताने विजय करा. प्रभाग क्रमांक दहा मध्ये संदीप काका हरपळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये योगेश कुंजीर, योगेश श्यामकांत कुंजीर तसेच उषाताई धमाळ मोरे यांना प्रचंड मताने विजयी करा. तसेच प्रभाग क्रमांक पंधरा आणि सोळा सोमनाथ करे असतील आमचे, आकाशजी बोवले यांची मिसेस आहे, त्यानंतर राजू शेठ बाडाळे असतील, त्याच्यानंतर दुसरे अजून एक बारळ्यांचे उमेदवार आहे, जेवढे बी शिवसेनेचे उमेदवार आहे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि पुन्हा एकदा विकासाचा हा भगवा झेंडा आणि विकासाचा झेंडा हा फडकवत ठेवा, एवढं बोलून थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम.